प्रकारे या महाराष्ट्रामध्ये शिवसेना, खरी शिवसेना ही पुढे नेण्याचं काम करतोय आणि तुमच्या जीवावरती, तुमच्या विचारावरती आम्ही मंडळी आज किती अवघड परिस्थिती होऊ द्या, काही होऊ द्या, पण हे जे शिवसैनिक आहेत, आज पावसाची परिस्थिती आपण पाहताय, वातावरण कसं आहे. आंबेगाव तालुका हा आपण ऐकून आहात, मागच्या वेळेस तालुक्यामध्ये आला होता, त्यावेळेस ते विद्यमान खासदार होते, त्यांनी गद्दारी केली, तिकडे गेले, पण त्यांनी काही या परिसरामध्ये पक्ष संघटना म्हणून वाढ आम्हाला करून दिली नाही. कुणीही संपर्क प्रमुख आला की त्याला या ठिकाणी टिकून द्यायचं नाही, लगेच तक्रारी करायच्या, बदलून टाकायचं. जिल्हा प्रमुख टिकून द्यायचा नाही, तालुका प्रमुखाला काम करून द्यायचं नाही. जे काय पाहिजे ते सगळं माझ्या आधिपत्याखाली पाहिजे या दृष्टीने काम केलं. तरी देखील या सगळ्या बहादर शिवसैनिकांनी काम करून तीन वेळा त्यांना आमदार खासदार केलं आणि दिल्लीला पाठवलं. शिवसैनिक कुठेही कमी पडत नाही. खासदार राऊत साहेब, आमचं एक म्हणणं आहे की अमोल कोल्हे आज खासदार आहेत, ते सुद्धा या सगळ्या शिवसैनिकांच्या जीवावर त्या ठिकाणी खासदार म्हणून बसलेले आहेत. आपण आघाडी केली, उद्धव साहेबांनी जो आदेश दिला तो सगळ्या शिवसैनिकांनी तंतोतंत पाळला. त्यावेळेस तुतारीचं इच्छा नसताना सुद्धा अनेक शिवसैनिकांनी प्रचार केला आणि बटन दाबून चांगलं बहुमत मिळवून देण्याचं सचिन भाऊ काम या परिसरामध्ये केलं. त्याच्यानंतर विधानसभा आल्या, आम्हाला वाटत होतं विधानसभेला तरी आपण स्वबळावर लढू, खूप तयारी होती. मी एकोणीसला उमेदवार होतो राऊत साहेब, फाटका उमेदवार, अगदी कुठल्याही परिस्थिती, आर्थिक परिस्थिती सचिन भाऊ नसताना सुद्धा अगदी पाच पन्नास लाख रुपये खर्च केले तरी देखील साठ बासष्ट हजार मतं मला दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात त्यावेळेस मिळाली होती. आणि आढळराव आतून विरोधात काम करायचे हे आता तुम्हाला सगळ्यांना जाणवलं असेल की आपला खासदार असून सुद्धा तो कधी आपला नव्हता, हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मग विधानसभेला सुद्धा आमचा सगळ्यांचा थोडासा नाही म्हटलं तरी नैराश्य आलं की लोकसभेला आम्ही तुतारीचं काम केलं, विधानसभेलाही पुन्हा एकदा तुतारीचंच बटन दाबावं लागतंय. आमची मशाल मतदारांच्या पर्यंत, घराघरापर्यंत पोहोचणार कधी? तरी देखील आपले सगळे शिवसैनिक प्रचार तुतारीचा करत होते, पण गळ्यामध्ये स्कार्फ मारणं मशालचा लावत होते, खिशाला बॅच सुद्धा आमच्या सगळ्यांचे मशालीचेच होते. तरी देखील या मतदारसंघामध्ये प्रचंड काम केलं, शिवसैनिकांची ताकद होती म्हणून आज केवळ साडेसातशे आठशे मतांना आपला आघाडीच्या उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. म्हणजे आपला उपयोग, आपला वापर लोकसभेला त्यांनी केला, विधानसभेलाही त्यांनी केलेला आहे. आणि आज खऱ्या अर्थानं तळातला जो आपला शिवसैनिक आहे, गेली अनेक वर्ष उड्या मारून त्या ठिकाणी तो काम करतोय, निधड्या छातीचा आहे, कुठलीही भीती न बाळगता तो सगळ्या शत्रूंना अंगावर घेण्याचं काम करतोय. गाव पातळीला ग्रामपंचायत मसना तो लढाई करतोय.
साहेब, आता खऱ्या अर्थानं त्याला लढण्याची वेळ आलेली आहे. आमची इच्छा अशी आहे, किती आपण सचिन भाऊ स्वतंत्र लढण्याच्या वल्गना केल्या, आमची ताकद आहे आम्हाला माहिती आहे किती आहे काय ते, आणि आपला उपयोग त्यांनी दोन वेळेला वापर केलेला आहे. आता आमची इच्छा अशी आहे, जे काय असेल ते तुम्ही मंडळींनी बसावं, तुमच्या शब्दाच्या बाहेर आम्ही नाही. पण आता खऱ्या अर्थानं आपल्या तळातल्या शिवसैनिकांना कुठेतरी सत्तेच्या खुर्चीवर जाण्याची संधी प्राप्त झालेली आहे. मग आता ही आघाडी करावी आणि त्यांनी आपल्यासाठी काम करावं, याचा अर्थ त्यांना काही द्यायचं नाही असं नाही. जे काही त्यांच्या हिश्श्याचं असेल, जिथं त्यांची ताकद असेल त्यांना द्यावं, जिथं आपली ताकद आहे तिथं आपल्याला द्यावं. कारण शिवसैनिकांनो, सत्तेशिवाय शहाणपण खोटे आहे. एखादे दोन जिल्हा परिषद सदस्य आपले निवडून गेले, आज काम करायला विकासाच्या नावाखाली कार्यकर्ते आपले तिकडे जात आहेत, त्यांना बोलवलं जाते, तुझ्या रस्त्याचं काम करतो, तुझ्या गटाराचं करतो, तुला एखादी विहीर देतो, तुला शेततळ देतो. पण जर ही सत्ता आपल्याकडे असेल, चार दोन पंचायत समितीचे सदस्य गेले आणि आपला आघाडीचा सभापती झाला तर सत्तर ते ऐंशी टक्के राऊत साहेब विधानसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात येतो. कारण शिक्षण क्षेत्र सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा आपल्या शिक्षक अंडरमध्ये येतात, अंगणवाडीच्या सेविका आपल्या आधिपत्याखाली येतात, आशा वर्कर आपल्या आधिपत्याखाली येतात, आरोग्य सेविका जेवढे काय सगळी ग्रामीण यंत्रणा ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या कक्षेत येते. म्हणून ताकदीनं त्यांच्या बरोबर राहून आपण आपला हिस्सा मिळवावा आणि ग्रामीण भागातली जी खरी सत्तास्थळ आहे मग पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आपला काही ना काही शिरकाव झाला पाहिजे. त्या दृष्टीनं सगळ्या शिवसैनिकांनी जिथं आपल्याला संधी मिळेल त्या ठिकाणी सगळ्यांनी जोर काढावा आणि प्रामाणिकपणे काम करून आपले, आणि तिथंही कुणी आता राऊत साहेबांच्या समोर तुम्हाला सांगतो की मलाच पाहिजे मीच पाहिजे असं न करता जे उद्धव साहेब आपल्याला आदेश देतील, ज्याचं नाव निश्चित करतील त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी जीव काढायचा आहे. राऊत साहेब, पक्षात प्रचंड अडचण आहे, आम्हाला मान्य आहे की थोडंसं आपला पडीचा काळ आहे, परंतु हे सगळे फाटके शिवसैनिक आहेत. आताही पहा, एवढ्या पावसात सुद्धा अनेक जण मोटारसायकलवर आले, सैनिक एवढे आहेत, बाहेर फार फोर व्हीलर सचिन भाऊ नाहीये, हे सगळे तुटके फाटके कार्यकर्ते आहेत. मग अशा वेळेला कुठेतरी आम्ही म्हणत नाही आम्हाला काहीतरी आर्थिक पाहिजे, पण आज तुम्ही जसे आलात तसं जर सचिन भाऊ वारंवार किमान चार दोन महिन्यातनं एखादी कोणीतरी वरिष्ठ नेते मंडळी आदित्यचे आले आमच्याकडे आणि काही नाही जर पाठीवर हात थाप दिली आणि सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहोत तर आम्हाला लढायला हत्तीचं बळ येतं. एवढीच आमची तुमच्याकडे मागणी आहे, बाकी काही नाही. कुणी ना कुणी नेते तुमच्या मागे प्रचंड व्याप आहे, आपण येऊ शकत नाही. उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र आहे, सचिन भाऊंना सुद्धा अख्खा जिल्हा आहे, शहर आहे पिंपरी चिंचवड पुणे शहर, मुंबईमध्ये त्यांच्या कामगार संघटना आहे, मोठा त्यांच्या पाठीशी व्याप आहे. म्हणजे हे सगळं असताना ग्रामीण भागात सुद्धा आज आमच्यासारखे कार्यकर्ते तुम्ही काही जबाबदाऱ्या द्या सांगा, राजाराम तू इकडे जा, तिकडे जा. आपण त्याला अकोल्याला भेटलो होतो, शिर्डीसाठी आपली माझी नेमणूक तुम्ही लोकसभेला केली होती, तिथेही चांगलं काम केलं. आजही तुम्ही जी जबाबदारी द्या ती प्रामाणिकपणे पार पाडण्याची आमच्या सारख्यांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. आणि हे सगळे शिवसैनिक तुम्ही जो आदेश द्या त्या आदेशावरती काम करणार आहेत. तेव्हा पुन्हा एकदा जर जास्तीचं काही बोललं असेल तर माफ करावं, पण आपल्याकडे पाहून आम्ही मंडळी सगळी काम करतोय. तुमची प्रतिमा पाहिली की नाही म्हटलं तरी ग्रामीण भागातला कार्यकर्ता सुद्धा, विरोधी पक्षाचा सुद्धा सकाळी टीव्ही लावतो ना, आज राऊत साहेब काय बोलणार आहे, तुमचं बोलणं इतकं अचूक असतं, नेमबाज असतं, तुमच्या बोलण्याला विरोधक सुद्धा धडकी घेतात. ते तुम्हाला वरवर बोलत असतील पण आतून सगळ्यांना तुमचा हेवा वाटतोय. अगदी देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणत असतील की राऊतांसारखा एक कार्यकर्ता माझ्या बाजूला असता तर माझी बाजू कुठे गेली असती. म्हणजे आज त्यांना सुद्धा हेवा वाटावा असं आपलं काम आहे. निश्चित प्रकारे आम्हा सगळ्या शिवसैनिकांना आपला अभिमान आहे की बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांच्या बरोबर ढाल बनून आज सगळ्यांना अंगावर घेणं एवढं सोपं काम नाहीये बांधवांनो, शिवसैनिकांनो. वेळ आली तर परवा राऊत साहेब बोलले, या महाराष्ट्रामध्ये शंभर कडवट कार्यकर्ते जर मिळाले तर आपण क्रांती करू शकतो. राऊत साहेब आज जाहीर बोलण्याचा विषय नाही, परंतु जशी आता नक्षलवाद्यांची पथकं आहेत ना, काही वेळेला वेळ आली तर आमच्यासारख्या आता माझी साठी झाली पोरं कामाला लागलेली. तुम्ही सांगितली काही जबाबदारी, एखादा आत्मघातकी पथक तयार करायचं, माझा पहिला नंबर.